Hello friends,
Hello friends, आज आहे संडे आणि संडे म्हटल्यावर ऋतूला पण सुट्टी असते, तर त्यामुळे आम्ही आज बनवणार आहोत चिप्स. कारण की चिप्स बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, मुलं पण मध्ये मध्ये जास्त करतात, त्यामुळे आम्ही आज चिप्स बनवणार आहे ना.
हा,
सुट्टी आहे त्यामुळे निवांत असतं, जास्त घाई नाही काय नाही.
आणि सकाळी एकदा बनवून झाले का टेन्शन पण नाही राहत. आम्ही आदल्या दिवशी पण बनवून नाही ठेवले, कारण की आम्हाला असं वाटलं का होईल नाही होईल नाही का सुट्टी असल्यानंतर, त्यामुळे मग आम्ही सकाळी लवकर उठलो होतो आणि आता चिप्सला सुरुवात करतोय.
हो, चिप्स बनवण्यासाठी आम्ही हे पाच किलो बटाटे घेतलेत आणि याला एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण हे बाजारातून आणलेले असतात. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते आणि सगळे एक एक करून हे बटाटे धुवून घेते आणि त्यानंतर धुतल्यावर याला हे छिलून घ्यायचे, आपल्याला छान स्वच्छ धुवायचे.
पटपट होतात.
खूप मजा येते असं काम करायला, कारण की वर्षातून एकदाच हे काम करायला भेटतात.
हां बघा, माणसाला खूप आवडतं, लोकांना कंटाळा येतो, लोक विकत घेतात.
हो नाही ताई, मजा येते, कारण की असं करायला भारी वाटतं.
आपण दोघी येऊन आपल्याला मजा येते माणसं.
हां, जे एकटं असतं त्यांना खूप फजिती होते, कारण की घरातला स्वयंपाक.
हां, मुलं पण सांभाळायचं, स्वयंपाक,
हां, सगळे बटाटे स्वच्छ धुवून झालेत. आता मी याला एक एक करून चिरून घेणार आहे. आता माझं हे बटाटा तर पूर्ण सोलून झालंय. आता मी हे ताईकडे देईन आणि ताई मस्त याला चिप्स करतील.
चिप्स करतील
हे घे ताई.
कारण की पटपट होऊन जाईल ना. हो
आणि मोठे मोठे बटाटे त्यामुळे फास्ट होईल आणि चिप्स पण मोठे मोठे होतील, कारण की हां,
हो, गेल्या वेळेस आमचे खूप पातळ झाले, ह्या वेळेस आम्ही ठरवलं थोडे जाड करायचे, कारण की पातळ जर केले ना तर खूप हे होतं.
आणि वाळल्यावर ते एवढे एवढेसेच दिसतात, त्यामुळे मोठेच बटाटे पाहिजे शक्यतो.
हे बघा किती मोठा चिप्स झालाय, पाहू शकता तुम्ही.
पहा, आमचे सगळे चिप्स करून झालेत.
आता आपण हे चिप्स त्या गरम पाण्यामध्ये टाकणार. ह्या पाण्यामध्ये मीठ टाकले आणि हे चिप्स त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि थोडीशी वाफ घेऊन ते काढून घ्यायचे घ्यायचे आणि थंड होईस्तोवर ठेवायचे आणि मग टाकून द्यायचे पटपट.
एका चाळणीमध्ये काढायचे हे वाफ दिल्यावर.
हम्म. पहा, हे नॉर्मल आपण गरम करून घेतले, जास्त शिजू द्यायचे नाही, नाहीतर तुकडे पडतात. आणि पातळ असल्यामुळे बटाटा कसं ठिसूळ असतं. आणि ह्या चाळणीमध्ये मी उपसून घेते. हे उपसून घ्यायचे आणि थोडे थंड झाल्यानंतर वाळत टाकायचे, तोपर्यंत पाणी पण नितरून जातं. आपले चिप्स वाळून बघा किती पांढरे शुभ्र झालेत, तुम्ही पाहू शकता. मी आता तळते त्याला, तेल तापलंय.
तेल खूप तापलं त्यामुळे थोडीशी लाल निघाले. मी आता गॅस कमी केला आहे आणि यामध्ये काढून घेणार आहे. पहा, चिप्स तळून तर तयार आहेत. तुम्ही सुद्धा या खायला. आमचे चिप्स तर बनून झालेत.
कसे वाटलेत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.